Hello, good morning. तर मी आहे आता पुण्यामध्ये आणि ते म्हणजे सहकार नगर ह्या परिसरामध्ये आहे. आणि सहकार नगर ह्या परिसरामध्ये माझ्या छोट्या मामी, ज्या माझ्या छोट्या मामे सासू आहेत, सासूबाई, त्या राहतात. आणि तिथे आपण पाठच्या वर्षी इथे सगळे व्हिडिओ गेम्स वगैरे इथे खेळलेले, जेव्हा सगळे जमा झालेले, त्याचे व्हिडिओ मला अजून पोस्ट करायचे आहेत, सगळे एडिटिंग करायचं आहे. तर ज्या वैष्णवीताई आहेत, ज्यांनी माझ्यासोबत छान असा रील केला माझ्या नंदुबाई म्हणून, तर त्यांच्या घरी मी आता आलेले आहे. इथे सासूबाईंचं घर सहकार नगर. ते बघा, पूर्ण असं हे पूर्ण असं बंगला आहे आणि त्याच्यानंतर बाजूचा परिसरही खूप सुंदर आहे, झाडं आहेत. तर आपण सगळ्याची टूर करणार आहोत. तत्पूर्वी आता त्यांनी मला छान असा चहा दिला आहे बघा माझ्या सासूबाईंनी बनवून. तर मी आता चहाचा एकदम घोट घेत आहे आणि आतमध्ये आपण बघूयात माझ्यासाठी कुणाकुणाचं काय काय चालू आहे, ती तयारी बघूयात आपण. तर आपण घराची टूर नंतर करूच. तर आता बघूयात, किचनमध्ये जाऊयात. किचनमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा इकडे देवदर्शन होतं आपलं. छान प्रकारे इथे मंदिर आहे. तर आपण घराची टूर करताना ते बघणार आहोत. आणि इथे आता ह्यांचं काय चालू आहे बघा. हे बघा, माझे भाऊजी आहेत, अथर्व भाऊजी, दीर आहेत ते. आणि छोट्या मामी आहेत आपल्या, त्यांचं आवरणं चालू आहे. आणि हे आपले अहो आहेत जे काय, <laughs> हाय करा.
आहो जरा बघा तिकडे.
तर आता त्यांचं कांदा चिरायचं काम चालू आहे इथे बघा. तर काय बनवणार आहे तुम्ही आता सांगा?
पनीर मटार.
पनीर मटर बनवणार आहे. तर बघा, दोघंही कांदा चिरत आहेत इथे. तर कांदा चिरून झालेला आहे आणि ह्या वैष्णवी ताई आहेत.
हे अरे दांड टाक, दांड नको टाकू, दांड नको टाकू भावा, टाकायच्यात बाकी.
खूप सुंदर डान्स केला, खूप मला कॉम्प्लिमेंट्स आलेत तुमच्या. अजून पुन्हा आपण करूयात एकदा, परत एकदा, वन्स मोर, ज्याच्यामध्ये ह्यांना पण घेऊयात आहे ना,
नक्की.
धुतलेलं आहे.
आपला रील राहिलेला आहे. तर आता त्यांचं आवरणं चालू आहे बघा, छान प्रकारे कांदा चिरत आहेत.
चवते निसते ती.
आणि आपण आता टूर करू. हॉल आहे आणि इथे समोर असा सोफा आहे आणि छान प्रकारे इथे मनी प्लांट लावला आहे बघा त्यांनी, खूप सुंदर. तिकडे छोटीशी अशी खिडकी आहे, क्यूट वाटते एकदम हॉलला साजेशी अशी. असे पडदे एकदम मॅचिंग घेतात कलर प्रमाणे. त्यानंतर आपण आता ह्यांचं कामं चालू आहेत किचनमध्ये, ते छान बनवतात माझ्यासाठी पनीर मटर. आणि इकडे आपले सासरे बुवा आहेत, आपले मामा आहेत, छोटे मामा, हाय करा.
नमस्कार.
तर काय करताय तुम्ही सांगा मला.
मी लग्नाचे फोटो पाहतो.
लग्नाचे अल्बम बघत आहे ते बघा, लग्नाचा अल्बम आलेला आहे आपला आणि खूप छान छान फोटो आलेले आहेत हे ना. तर आता अल्बम बघितल्यानंतर आपण इथे बघा पेनड्राईव्ह आणलेला आहे, व्हिडिओ अल्बम बघणार आहोत. आणि बघा इकडे सोफा आहे आणि सोफा हॉल खूप सुंदर आहे, मोठा आहे इथे परिसर. आणि इकडे असा TV आहे, होम थिएटर आहे. आणि इकडे बघा छान छान वैष्णवी ताई, सगळे घरातले क्रिएटिव्ह आहेत लोक.
हे बघा, पूर्ण असं शोपीस वगैरे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आपल्याला इथे स्टॅच्यू आहे.
स्टार्ट करते स्टार्ट.
तर इकडे छान छान त्यांनी फोटोज काढलेले आहेत बघा, सुंदर सुंदर. महाराजांची फ्रेम आहे, एक पिंड आहे, शिवलिंगाचे फोटो आहे. त्यानंतर इथे साऊंड सिस्टीम. हा, त्यांनी कांदे आणि टोमॅटो चिरले आहे, त्यासोबत मिरची चिरलेली आहे. तर बघा, आता काय करणार आहे तुम्ही?
पनीर, आता पनीर कट करायचं आहे.
पनीर कट करणार आहे. बघा, आता त्यांनी पनीर आणलेलं आहे आणि जसं छोटे छोटे त्याचे पीस करणार आहेत, स्लाइस करणार आहे, है ना?
येस.
आता आलो आहोत छोट्या मामींकडे. हे बघा, सहकार नगरला छोट्या मामी आहेत आपल्या आणि आपले अथर्व भाऊजी आहेत जे आपल्यासाठी बनवत, हे अथर्व भाऊजी आहेत जे आपल्यासाठी बनवत आहेत मटार पनीर.
येस.
पनीर मटार. तर बघूयात आपण कशी रेसिपी आहे, काय काय आपल्याला ते खिलवणार आहेत आणि काय टेस्ट असणार आहे, आपण लवकरच बघणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय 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 करा, बाय बाय करा तुम्ही पण बाय.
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 पाहत राहा Priyanka Khamkar spirit vlogs.
त्याला नाही का त्याला?
हा, मग मिक्स करून.
काय काय टाकलं
फुलक्या करते बबी आज बिन तेलाच्या मस्त.
कांदा,
हा काय,
जिरं.
जिरं,
करा करा, आवडेल
फुलक्या.
कांदा, मिरची आणि
आवडेल आम्हाला.
फुलक्या.
कोथिंबीर. कडक करा पण.
तुला शिकवलं कसं काय
मी करणार आहे की ते आता मसाला गार करायला ठेवलं की तेच
द्यायचं.
तुम्ही किचन मध्ये येऊन मोबाईल वरती बसणार आहे का?
हा, मी
कांदा, टमॅटो, कोथिंबीर,
हे बघा, पहिल्यांदा आपण आता तेलामध्ये छानपैकी कांदा आणि
इकडे
हो,
टोमॅटो, त्यासोबतच आले लसणाची छान अशी पेस्ट टाकलेली आहे,
इथं माहिती बाबा काय.
मिरची आणि
मिरची सुद्धा टाकलेली आहे,
हो, बंद करा.
कोथिंबीरच्या दांड्या टाकायच्या.
कोथिंबिरीच्या.
दांड्या
अरे बापरे, हा काय,
आले की नाही वैष्णवीला विचारा तिथनं खिडकीतनं.
फ्लेवर येतो त्याने.
वाव, खूप सुंदर तर दिसत आहे छानपैकी.
ती आंघोळीला गेली ना.
आणि इकडे सुद्धा त्यांनी तेल गरम करत ठेवले पॅनमध्ये.
हे
तर त्या पॅनमध्ये आपण आता हे जे क्यूब्स केलेले आहेत पनीरचे ते टाकणार आहोत. बापरे, दिसायला इतकं सुंदर आहे, मला ते कच्चं पण खावंसं वाटतं, एवढं छान दिसतंय ना.
हा टाकत पण नाही.
पण नाही <laughs> पण नाही खाऊ शकत मी.
नाही संपलं.
Just wait and watch for paneer matar masala.
बटार कुठे ठेवलाय मम्मी?
मटार आहे की? मटार ना,
Paneer matar आहे ना आपला,
तो पण उकडून टाकायचा, उकडून टाकतो.
मटार बाई इथं आहे. आहे मटार फ्रीज मध्ये.
डायरेक्ट टाकलं तर उघड की.
आता परवाच्या दिवशी आणलेला मटार ठेवलाय की
उकडून
डायरेक्ट टाक असं थोडं उघडतो.
बाबी.
अरे इथं कुठे आहे? मिक्सर मध्ये जाणार आहे.
हा.
मिक्सर मध्ये घालणार.
हा फक्त भाजून काढायचं आहे ते. आता त्यांनी Kashmiri chilli powder टाकलेली आहे.
Kashmiri chilli powder, kitchen king आणि हा
मग तुम्ही अजून काय सांगू शकता मटर पनीर बनवण्यासाठी काही टिप्स वगैरे आम्हाला द्या.
गरम मसाला, तिखट. टिप्स काय त्या? सगळे एकत्र करायचं, मसाले टाकायचे, मिक्सर.
झालं. तर तुमचं बॅकग्राऊंड आम्हाला सांगाल का, तुम्ही काय याच्यामध्ये शिक्षण घेतलंय असं ऐकलं आम्ही, सांगा जरा तुमच्याबद्दल आम्हाला माहिती.
मी आत्ता हॉटेल मॅनेजमेंट शिकतोय.
हा काय,
Is a professional cooker.
लास्ट इयर आहे माझं आत्ता.
लास्ट इयर आहे.
हो,
वाव, म्हणजे चमचमीत खायला मिळत असेल तुम्हाला सुद्धा. बनवतात ते
म्हणजे काय,
आहे ना, I am
घरी कधी?
हो हो हो, बनवता बनवता.
professional cook,
प्रोफेशनल शेफ आहेत हे, एकदम सुंदर असं प्रोफेशन
प्रोफेशनल आहे.
certified professional chef.
Certification पण झालंय त्यांचं याच्यामध्ये, सर्टिफाईड प्रोफेशनल शेफ आहे, त्यामुळे आपल्याला छान असं खायला तर मिळणारच आहे.
आता याची ग्रेव्ही होणार मस्त एकदा
ग्रेव्ही बनवणार आहे ना,
आणि तो मॉरिशस रिटर्न पण झाला आता.
मॉरिशस रिटर्न आहेत, इंटर्नशिपसाठी मॉरिशसला गेले होते.
इंटर्नशिप झाली माझी मॉरिशसला.
छानपैकी त्यांनी फॉरेन दौरा केलेला आहे, है ना?
3 वर्ष मॉरिशसला राहून.
3 वर्ष. अजून काय तुम्ही तुमच्या भावाचं कौतुक कराल सांगा जरा.
तो आता शिकतोय चांगला.
हा
पावडर
ऑलमोस्ट 80% तो शिकलेला आहे.
हा काय.
हम्म.
आणि अजून काय तुमच्या लहानपणीचे काही किस्से वगैरे स्वयंपाक बनवता बनवता जर आम्हाला सांगितले तर आवडेल आम्हाला.
ते त्यालाच माहिती, तो होता माझ्या लहानपणी.
<laughs> तुमच्या लहानपणी नाही.
बारीक केला ना.
तेल नाही तापलं, थांब एक मिनिट थांब.
तेल गरम झालेलं आहे छान प्रकारे आणि त्याच्यामध्ये आता आपण पनीरचे क्यूब्स टाकलेले आहेत.
हा काढा.
पनीरच्या क्यूब्समध्ये थोडं पाणी असल्यामुळे ते तेलातून असं उडत आहे. ते
हा.
म्हणून झालेली आहे आपल्या मामींची. आणि ते छान असे फुलके बनवणार आहे ना,
हो.
सोपी रेसिपी करायची.
फुलक्यांसोबत पनीर मटर खायला
फुलक्यांसोबत मग पनीर मटर खायचं.
घुमाते घुमाते.
मस्त वाटेल एकदम.
फक्त चिरा चिरा
अरे बघा आपला आता इकडे क्यूब्स आता चांगले तळून निघाले आहेत छान.
वैताग कुठलं कचाकच मारते कशाला कट. शेवटी मिक्सर मध्येच जाणार आहे.
आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं म्हणतायत ते.
कुठे मिक्सर आणि डायरेक्ट तू मगाशी केलं त्याच्यातच पनीर टाकलं तरी.
काय ह्याच्यात?
हा, तसं पनीर सलाड टाईप.
ह्याच्यात कुठं?
हे याच्या आधी होतं ना, पाण्याच्या आधी.
हा हा,
का नाही? हा, काय आहे बरोबर की नाही?
आपण ते मिक्सर मध्ये जाणार ना.
आणि असं तर तुला सलाड पण ते बी एक रेसिपी आहे.
हा, सलाड म्हणजे नुसतं.
हा काय स्मोकी स्टाईल ज्या भाज्या असतात त्या सुद्धा बनवता तुम्ही, रेसिपीज असतात ते.
हो, डायरेक्ट पॅन मध्ये तडका.
हा, आणि अजून काय काय छान छान बनवता तुम्ही सांगा जरा आम्हाला.
अख्खा मसूर पण.
अख्खा मसूर, दाल फ्राय,
अख्खा मसूर, वाव, दाल फ्राय. आणि नॉनव्हेजमध्ये काय?
non veg chicken, mutton.
नॉनव्हेजमध्ये Chicken. तुम्हाला काय आवडतं सगळ्यात जास्त?
मला मासे आवडतात पण मी नाही करत.
मासे आवडतात.
मासे मम्मीच भारी करते.
हा काय, आईच्या हातचं जेवण तर काय, कितीही मास्टर कितीही शेफ झाला तरी तुम्हाला आईच्याच हातचं जेवण भारी वाटत
<laughs> मासे म्हणल्याच्या नंतर मग ते कसं
म्हणजे काय?
असेल. किती कोर्स करा, सर्टिफिकेट मिळवा, पण ह्यांना तोडच नाही हे ना.
आईशिवाय.
ह्यांचं जेवण ते ह्यांचं जेवण खूपच सुंदर. त्या मामी आहेत तर ह्यांचे पुरणपोळी मला मध्यंतरी मी आले तेव्हा खूप छान आवडले आणि मला असं समजलं की त्यांचं पोळी भाजीचं केंद्र पण होतं.
चालतं.
तर किती छान.
हो.
आणि इव्हन ह्यांचं वैशिष्ट्य बाहेर देशात जातं त्यांच्या पुरण.
बाहेर बाहेर देशात जातात. बाहेर देशात जातात.
वाव, किती मस्त ना. आणि ह्यांचं हातचे मोदक काहीही खाल ना तुम्ही एकदम, म्हणजे मी खूप लकी भाग्यवान आहे सून की मला असे सासरच असं मिळाले की जिथे सासवा एवढ्या चवीच्या एकदम छान छान जेवण बनवणाऱ्या आहेत. त्यासोबतच त्यांनी त्यांच्या मुलांनाही असं शिकवण दिले, किचनमध्ये छान बनवणं, गोष्टी सगळ्यांचं करू लागणं, खायला घालणं हे सगळ्यात छान गुण आहे की आपण बनवून दुसऱ्याला खायला घालणं. हा गुण मी म्हणेल प्रत्येक आईने जर शिकवला खूप छान पदार्थ करायचे.
खायला घालणं. हे आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच असं आवडतं की छान छान पदार्थ करायचे आणि दुसऱ्यांना पोटभर खायला घालायचं.
हा, नाहीतर डिमांड्स करतात पुरुष फक्त की तू हे बनव, तू ते बनव, पण आमच्या इथे घरामध्ये पुरुष दुसऱ्यांचे डिमांड्स पूर्ण करतात. तर हा गुण खरंच सर्व गुण मी म्हणेन की पुरुष जर हा गुण शिकला तर मग बाकीचे गुण खूप इझी आहेत, इझी आहे.
इझी आहे.
आणि लाईफ पण इझी होते. लाईफ पार्टनरला सुद्धा एक कुठेतरी एक की चला काय आपल्याला टेन्शन नाही है ना.
टेन्शन नाही.
तर खूप छान आहे आईचे ह्यांनी जे शिकवण आहे ना ती खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाने याची शिकवण आपल्या पोरांना दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.
आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त स्वयंपाकच नाही तर घरामधलं टापटीपणा, स्वच्छता, ह्या सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी ह्यांच्याकडून म्हणजे मला नोटीस करते. खूप सुंदर. त्यासोबतच असंही नाही की घरामध्ये स्वच्छता आहे तर त्या माणसांना पण हे सगळे नाते जपून, नातेवाईकांना जपून त्यांच्या सासूबाई आहेत, म्हणजे माझ्या आजी सासूबाई आहेत.
माझ्या सासूबाई
आता त्यांचं वय किती असेल?
90.
90 असेल त्यांचं वय. आहे तिथे बाहेर बसलेत खिडकीमध्ये, तुम्हाला दिसतात का इथे?
आता
तर बघा इथे त्या आजी सासूबाई माझ्या बसलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
जा जा जा, असंच जा म्हणजे असं काय
हा, तर आपण त्यांच्याशी बोलूया. तर ह्या अजूनपर्यंत एवढं सगळं करून त्यांची सेवा करतात. तर आत्ताच्या ज्या सुना आहेत त्यांच्यासाठी पण एक ही शिकवण आहे की सगळं काही बघून आपल्या सासू आणि सासऱ्यांची सेवा करणं हे सुनेचं पहिलं कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे आणि ते केलंच पाहिजे सगळं.
त्याच्यामुळे केलंच पाहिजे प्रत्येक सुनेने. बाकी तुम्ही समजा सेकंडरी ठेवा, पण आपल्या नवऱ्याच्या आई वडिलांना जपा आणि ते आणि हे त्यांचे आशीर्वाद मिळतातच, मिळणारच फुलासारखं.
आई वडिलांना आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला छानपैकी मिळतात आणि मिळणारच, कारण की आम्ही त्यांना व्यवस्थित फुलागत ठेवतो.
हा, तेव्हा कुठे त्यांना त्या आजींना असं वाटेल की आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले आणि तशीच आपल्याला सूनही चांगली भेटली मुलीसारखं, त्याही मुलीसारखं जीव लावतात.
त्यामुळे
आणि त्यामुळे ह्यांचं विशेष मी कौतुक करेन. मला ऑल ओव्हर बोलतात ना, सर्व गुण संपन्न मध्ये मी ह्यांना 100 पैकी 100 मार्क्स देईन. खरं तर मी कोण आहे मार्क्स द्यायला, मी तुमची सून आहे खरं तर, पण एक प्रोफेशनल जर मी असते असं तर मी असं तुम्हाला कौतुक केलं असतं तुमचं.
सून आहे.
<laughs> Thank you so much.
Thank you.
तर आपण आता आजीबाईंची भेट घेऊयात. आमच्या आजीबाई बघूयात मस्त. आजीबाई हाय. तर ह्यांना सगळेजण मोठी आजी म्हणून म्हणतात. तर हे बघा ह्यांचं जवळजवळ 90 वय आहे आणि ह्यांनी ना आत्ताच नुकताच असा डान्स पण केला होता. कोणता डान्स केला होता तुम्ही सांगा जरा. ओ नाच गो बया, जरा मराठी होऊन नाच, ओ नाच गो बया. करणार ना डान्स? मग करायचा ना? हाय करा आमच्या पब्लिकला, हाय करा, हाय बोला. अजून मग काय वाटतंय तुम्हाला तुमचं, तुम्ही आता इथे राहता, हा परिसर खूप छान आहे सहकार नगर. तर तुमच्या सुनबाई सगळे सेवा करतात, त्यांची नात आहे म्हणजे माझ्या नणंद वैष्णवीताई आहेत, त्या सगळं ह्यांची देखभाल करतात. तर अतिशय सुंदर त्यांना जपतात. म्हणजे जसं प्रत्येक जणांना वाटतं ना, प्रत्येकाला असं वाटतं आपल्या आईला चांगलं जपावं आपल्या बायकोने, तसं आमच्या मामांना टेन्शन नाही. मामाही छान बघतात, त्यांचे बायका पोरंही बघतात. त्यामुळे अगदीच ह्यांनीही त्या मुलांवरती छान संस्कार केलेत असं मी म्हणेल. कारण सगळ्यांच्याच हातात असतं, कोणत्या एका व्यक्तीच्या हातात नसतं, है ना?
नाही.
सगळ्यांच्या हातात असतं एकमेकांना जपून घेणं. तर इथे ह्या घरामध्ये ही खूप चांगली शिकवण आहे. तर खूप छान वाटतं तुम्हाला भेटून. मोठी आजी सगळ्यांना मोठी म्हणतात है ना?
तर मी तुमची कोण लागते?
मोठी
नाचून लागते है ना?
कोण?
नाचून लागते ना?
तुम्ही तू लाचून
हा, नाचून है ना. तर बघा आता आम्ही नाचून आणि दोघी जणी मिळून आहे ना आम्ही रील करणार आहे ना. करायचं ना रील,
म्हणजे
म्हणजे नाचायचं. <laughs> तर चला आपण आता मस्तपैकी रील करूयात.
हे नच गो बया, थोडं मराठमोळं नाच नच गो बया, दिल खोलून आज तू नाच नच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
आता आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे, त्याचा आपण छान मिक्सरमध्ये हे करणार आहे. हे काय मस्त आहे ना, हे पण छान आहे.
काय खाली ठेवलं स्पॅच्युला.
काय बोलतात त्याला?
स्पॅच्युला पुसून घेता येतं त्याच्यामुळे.
हा, हे छान असं मिक्स करता येत आहे ना आणि पुसूनही घेता येतं असं व्यवस्थित. वाव है ना, छान.
सगळा मसाला घेता येतो राहत.
खूपच सुंदर. बघा आता आपण वाटप करणार आहे. ते क्यूब्स रेडी झाले आहेत, ब्राउनिश असा कलर आलाय आणि छान असे ते आता एकदम क्रंची लागणार आहेत आपल्याला खाताना. त्यासोबतच आपल्याला इथे आता आपण मटार थोडेसे शिजत ठेवलेले आहेत, जेणेकरून त्यांना अशी काय बोलतात असे पटकन शिजले जातील आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स होऊन जातील. हा ना. तर आता त्यांनी सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करणार आहेत.
अजून टाकलं सगळा मसाला, फक्त मसाला जो केलता तोच वाटण.
काय काय टाकलंय? मसाला. ठीक आहे, चालेल. की आता हे सगळेजण कामं करतात आणि मला असंच ते बोलतात तू आराम कर. कुठेतरी असं ह्या सासरी कुठल्या तरी सासरी असं मिळालंय का की जिथे सुनेला शांत बसून देते. आता मी बसले, तिकडे सासूबाई भांडी घासतायत, मला भांडी घासून देत नाहीत आणि मलाही असं आवडत नाही कुठे गेलं तरी कामं करून राहायचं, कामं करून खायचं. तर माझी ही सवय आहे, पण मला कोण कामं करून देत नाही तर मी काय करू, तुम्हीच सांगा आता. हे बघा,
हो देतात की. स्मोक म्हणजे तू ते हे टाकतो तडका ते ना.
आणि असं झालं की मला काहीच काम नाही आहे. ते म्हणते तू फक्त खायचं काम कर आणि व्हिडिओ करायचं काम कर. मी काय करू मग, काय करू, <laughs> काय करणार आता? नशीब माझं एवढं चांगलं आहे, त्याला आता काय करणार आपण. खूप भारी वाटतं मला आणि मीही काम करते आणि आता करू लागणार आहे. तर छान त्यांना मला खायला घालायचं आहे, तर आपण आता छान आता खाऊन घेऊयात, आराम करूयात आणि मग आपण पण कामाला लावूयात. ठीक आहे. पण आता इथेच आहोत वैष्णवीताईंच्या घरात आणि ते इथल्या इथे मी आत्ताच व्हिडिओ अपलोड केला आहे. ते आता कशा बघतायत बघूया. आजीबाई हाय. तर ह्यांना सगळेजण मोठी आजी म्हणून म्हणतात. तर हे बघा.
जवळजवळ 90 आणि ह्यांनी आहे ना
आ धुतला.
तेल टाकायचं थोडं. बटर टाकायचं.
बघू तो घेतोय, घे
कुठपर्यंत आलंय बघू.
हा, इकडे ये, इकडे ये.
घे जा.
तिथं बघ, तो टाकतोय बघ.
सगळी रेसिपी दाखव आपल्याला. बघ, ही करून ठेवली ना तरी होती हा, ही करून ठेवली तरी होईल 2-3 आठवडा.
तर हे बघा किती छान, हा मिक्सर खूप छान आहे हा क्यूट. हा काय हे असंच तुम्ही वाटप करून ठेवलं आणि पटकन फक्त पनीर आणून तुम्ही त्याच्यामध्ये
बघ तुला करावं लागेल.
तेल
कुठलं आहे?
टाकलं तर
हा 8-15 दिवस तरी राहतं बाहेर आणि ते फ्रीजरला
हा ना.
पनीर टाक,
महिनाभर.
आणि लय विशेष हा काय मटर
मटर फ्लॉवर टाक, मटर फ्लॉवर टाकला तरी होईल ना हो.
अरे सगळ्या ग्रेव्हीला म्हणजे सगळ्या
फ्लॉवरची भाजी बनवू शकते.
सगळ्या भाजीला होईल, व्हेज चिकन मटन
भाज्यांना ती ग्रेव्ही चालू शकते.
कांदा आणि टोमॅटोची आहे ना, त्यामुळे सगळं मटर चिकन सुद्धा,
बटर चिकन पण त्यात होतं.
सगळे ग्रेव्ही ती.
बटर चिकन पण.
बटर चिकन होऊ शकतं. आणि मला विशेष काय वाटलं माहितीये का, हे भांडं असं मोठं असून सुद्धा या मिक्सरमध्ये फटाफट बारीक झाले. नॉर्मली बारीक होत नाही, हा एक प्रॉब्लेम असतो, पण इथे बघा तुम्ही इतकं बारीक झालं ना हे, असं असं करावं असं वाटतंय मला तर.
हा मिक्सर तेवाला आहे, हॉटेलवाला असतो ना बघा.
कोणता आला हॉटेलवाला मिक्सर आहे काय हा?
नाही, तेवढा जुना आहे तो.
ग्राइंडर सारखा. खूप जुना आहे, जुना आहे, खूप जुना आहे तो.
ग्राइंडर वाटतो तो पूर्ण कम्प्लीट. बघा तेलामध्ये त्यांनी छानसं बटर टाकलेलं ना,
हा बघ इथे हॉटेल मास्टर
हा, तेल थोडं, बटर
पकडी
अमूल बटर टाकले त्यांनी.
आणि काश्मीरी रेड चिली.
भरले भरले.
बघा.
तर अमूल बटर टाकलेलं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर हे बादशाह, आपण त्यांचं प्रमोशन करतोय इनडायरेक्टली.
कुठला मसाला टाकला?
काश्मीरी मिर्च पावडर.
हे प्रमोशन नसतं करायचं असं.
आता ते दिसलं त्याला काय करू मी, फुकटचं काय, आता ते काय येऊन आपल्याला
आणि मग डायरेक्ट ग्रेव्ही.
अरे ते तापो की बाळा.
पैसे देणार आहेत.
तापलं की भावा.
तर हे बघा तापलं ते पूर्ण छान असं मेल्ट झालं.
आता करपवायची करपवायची वाट.
त्याच्यामध्ये करपवायचे आता,
नाही नाही, करपवायची वाट बघतो म्हणलं, तापो म्हणतोय.
करपवायचं का तुम्हाला?
हा जरा असं आवाज यायला पाहिजे मिक्सर
तडतड तड येईल आता थोड्या वेळातच, लवकर.
येणार तो.
ते आता गरम झाले.
वाव, काय ग्रेव्ही दिसते. काय काय टाकलं सगळ्यात पहिले काय टाकलं विचार ना.
टेक्स्चर बघा त्याचं कसं दिसते. बटर बोला,
तू विचार का काय टाकलं, तू विचारतच नाही.
बटर थांबा ना मी, अच्छा हा तुम्ही काय टाकलंय सांगा.
कसली युट्यूबवर काय कळतच नाही. नुसती व्हिडिओ घेते.
काय नाही, तेल, बटर, काश्मीरी रेड चिली आणि डायरेक्ट ग्रेव्ही.
विचारायचं असतं काय टाकलं काय नाही.
मी आता हे ऑलरेडी सांगितलंय त्यांनी, हे आणि हे टाकलेलं आहे.
तुम्ही ह्याच्यात कांदा बारीक चॉप करून फ्राय करून पण टाकू शकता.
कांदा चॉप करून छान असा तो क्रंची पण लागेल ना थोडासा, मस्त लागेल.
हा,
बघा टेक्स्चर इतकं छान आलंय ना, खरंच हॉटेल टाईपच वाटतं ना.
बारीक गॅसवर ठेवायचं करत
एवढं बारीक होत नाही आणि घरच्या मिक्सरमध्ये थोडंसं तरी ते मोठा असा कांदा राहतो, नाही
हो.
नाही नाही, ह्याच्यावर बारीक होत, बारीक होत ह्याच्यावर.
वाटत? खरंच अगदीच खरं खुरं. आणि जे प्रत्येक महिलांना जो त्रास असतो तो मी सांगते की एवढं बारीक फक्त हॉटेलमध्येच आम्हाला बघायला मिळतं.
नाही, ह्या मिक्सर वरती सगळं बारीक होतंय छान.
त्यामुळे आता खरंच असं वाटतंय की ही हॉटेल स्टाईल झालेली आहे. मोठा जरी कांदा राहिला तरी ते एकदम घरगुती पद्धतीचं वाटतं.
बरोबर वाटतं.
ठुरू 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 डुरुरुरुरु.
मटार उकडून घ्यायचा साईडला.
तर खूप सुंदर दिसतंय
सांगितलं
काय
बघा.
केलं तिने मटार मटारचं, नको सांगू
काय
वाव.
तिला.
लिंबू बिंबू कशाला घेऊ?
पाणी जास्त टाकायचं जरा काय काय
नऊ बेसनाचा लाडू.
आपण आता जे टेक्स्चर बनवलंय त्यामध्ये छान
मटार टाकलेला आहे.
वैभवला सांगते दुसरा बघ म्हणून कोण असेल तर.
मटार टाकले. वाव, तर एकदम अशा छान त्या टेक्स्चरमध्ये हिरवसर असं मटर खूप छान दिसतंय ना.
घाल ना, साडी घालणार आहे.
आणि त्याच्यामध्ये पनीरही आल्यानंतर एकदम कलरफुल होऊन जाणार आपलं मटर पनीर.
आता लगेच पनीर टाकायचं. घट्ट ग्रेव्हीमध्येच टाकायचं म्हणजे लागतं त्याला.
छान छान. याच्यामध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही काय?
नंतर नंतर थोड्या वेळाने गरम झालं की एकदम.
अच्छा, पूर्ण त्याला चव उतरल्यानंतर आपण पाणी ओतणार आहोत, है ना?
थोडस कर.
छान दिसते. मला तर ते बघायलाच आवडते. असं वाटतं खायला नको, ते फक्त बघायलाच ठेवावं आपण, है ना? काय कुठे गेल्या? तुम्हाला काय बोलावं असं वाटतंय मग सांगा. तुम्हाला खायचंय का मटर पनीर?
हो.
खूप तुम्ही आता भूक लागली, एक्साइट झालाय खायला.
खूप सोपे नाही आहे.
अवघड आहे पण आता ह्यांनी आता कॅच केलेले आहे बघा.
ए, अवघड काय तर.
आता ह्यांनी सगळं लक्षात ठेवले की ह्यांनी कसं केलं.
हीच रेसिपी नेक्स्ट मी करणार म्हणजे
आपण बनवूया, हा नेक्स्ट टाइम बनवूयात, है ना? तर असंच आम्हाला रेसिपीज नवीन नवीन शिकवा.
हीच.
आम्ही व्हिडिओ बघणार, व्हिडिओ चालू ठेवणार आणि व्हिडिओमध्ये आम्ही
चालेल, नक्कीच.
तुझ्या चॅनलचं नाव
<laughs> तुम्हीही <laughs> सुंदर सुंदर सुंदर.
अथर्वच किचन.
अथर्वच किचन तुम्ही
माझा कुठला चॅनल बाबा,
अथर्वच किचन.
करू शकता ना. तुमच्याकडे किती कंटेंट आहे, असंख्य तुमच्याकडे व्हरायटीज आहेत.
वेळ नाही भेटत ना कॉलेजमुळे.
तोच तर प्रॉब्लेम आहे. पण तुमच्याकडे तुम्ही मला कामाला ठेवा,
त्याचं डायरेक्ट आता हॉटेल घेतो, हॉटेल.
<laughs>
तुम्ही मला कामाला ठेवा, मी तुमचे व्हिडिओ बनवेल.
त्याचं आता हॉटेलच घेत आहे.
हा ना, मी डिजिटलायझेशनचं काम मी हँडल करेन, तुम्ही शेफचं हँडल करा, ठीक आहे?
मार्केटिंगचं तुम्ही बघा.
मार्केटिंग, डिजिटलाइज सगळं मी बघेन. आणि त्यासोबतच मी अजून तुम्ही काय बघणार?
नाही, मी ह्याचं बघेल सगळं अकाउंटंटचं,
तुम्ही अकाउंटंट बघणार?
पैसे पाण्याचा हिशोब सगळा.
हा, पैशाचं हे बघतील. आणि शेफ म्हणून पण तुम्ही कधीतरी करू शकता. जेव्हा हे कंटाळा करतील तेव्हा तुम्हाला आपण देऊ प्लॅटफॉर्म तेवढं, ठीक आहे?
मदत करेल मी त्याला.
हां, मदत कराल तर आम्ही सगळे मिळून हॉटेल टाकूयात.
आता पाणी टाकलं थोडं थोडं अजून टाकायचं उकळीनंतर.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हा, उकळीनंतर बघा सुंदर दिसायला तर मला ते खूप छान वाटते बघ.
पाणी अरे पूर्ण त्याला स्मेल येऊ द्यायचं, मग पाणी टाकायचं.
तर इकडे बघा ह्यांच्या काही गप्पा चालल्या आहेत, बघूयात.
पाणी टाकलं एका उकळीनंतर पाणी टाकतात ना.
नाही, ते गरम झालं की टाकायचं.
जसं आपला व्हिडिओ अल्बम रेडी झालेला आहे ते श्री गणेशाय नमः. तर छान असे मामा बघा आपले मस्त बसून निवांत बघत आहेत इथे अल्बम. आपल्या लग्नाचा अल्बम
चांगली आहे, हे पण आहे.
13/7/2025 संडे.
हे टाकलं. हे बघ.
स्वीट कपल प्रियांका आणि अमोल.
झालं का?
हो, तर नाही चांगला आहे. आता काय झालं?
किती छान वाटतंय हे ना. सतीश निवृत्ती वीर तुमचं नाव.
हा,
अनंत धर्म खामकर यांची कन्या. व्हिडिओ घेतलेत बघा ते. झाडं फुलं हलताय तिथे.
युट्यूबला टाकायची हा व्हिडिओ.
हरली मावळ मती दिस किती गोड ग. वाव, किती सुंदर. छान होत ना गाडी? ये ढिंकचिका ढिंकचिका ढिंकचिका. प्रियंका खामकर आली, LED वर आली आपली आता प्रियंका खामकर. माझ स्वप्नात निजलं. सकाळी ठेवलेलं खूप लवकर. हा, घोड्यावरती.
हा.
प्रियंका खामकरला घोड्यावरती बसवण्यात आले होते.
झालं.
ढंटडा. किती छान दिसतंय ना गाव. वाव. वाटतं आजींना छान आवडल्या आहेत बांगड्या आहे ना?
मस्त आहे.
लग्नामध्ये चुड्यामध्ये छान दिसतील ना शोभून, म्हणून अशा हिरव्या कलरच्या सोबत असे गोल्डन कलरच्या छान बांगड्या घेतल्यात. बघा आपल्या आजींना आवडल्यात त्या बांगड्या, निरखून बघतायत हे ना.
हम्म. हम्म.
नवीन नवरी कशावरून वाटते? चुड्यावरून वाटते ना. की मेहंदी आणि चुडा असला तर ती नवरी. लग्नातला अल्बम अशा नंदुबाई अशा एकदम छान क्यूटपणे बघत असेल तर किती छान वाटेल बघा, किती मस्त अशा एकदम हसमुख होऊन ते छान लाडाने लाडाने असे बघतायत. तर मला अशा नंदुबाई किती आवडतील मग, किती क्यूट क्यूट. तर ह्यांचे गुण आणि माझे गुण खूप सेम सेम आहेत. ह्याही एकदम सिंगिंग करतात, डान्सिंग करतात, क्रिएटिव्ह माइंडच्या आहेत आणि इव्हेंट मॅनेजमेंट तर ह्यांचं जबरदस्त आहे.
हम्म.
अष्टविनायकचं पूर्ण त्यांनीच सगळं इव्हेंट केलं आहे ना, ट्रिप, हॉटेल बुकिंगपासून.
सगळ्यांनी साथ दिली, मी एकटीने नाही.
पण लिडिंग करणं पण हे खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs>
लिडिंग करणं सगळ्यात जास्त जिम्मेदारीची गोष्ट आहे, ती त्यांनी कंप्लीट केली. त्यासोबत आपला रील तर एकदम क्यूटच झालेला आहे.
हो, छान.
तर पुन्हा आपल्याला करायचे छान छान.
वहिनी मस्त डान्स करतात आमच्या.
तुम्ही असल्यावर मग काय करायचं आपलं, पण छान करतात हे.
<laughs>
आम्हाला कंपनी खूप बेस्ट मिळाली आहे. तर कशा आहेत नंदुबाई आमच्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्यासाठी फुलके बनवत आहेत छान छान.
तर हे बघा किती सुंदर झालेलं आहे. त्याच्यामध्ये ते कुकरला काय लावले हो?
वरण भात लावला आता.
वरण भात लावलेला आहे कुकरला छान. तर आपल्याला हा फुलका मस्त फुगणार आहे. मी आताच एक बघितला, त्यानंतर माझ्या लक्षात आलं हा व्हिडिओ काढायचा राहिलेला आहे. तर हे बघा खूप सुंदर यांच्या हातचं जेवण असतं, त्यासोबतच त्यांचा स्वभावही छान आहे. बोलणं, जपणं, टिकवणं सगळं काही मी शिकेन आता ह्यांच्याकडून. म्हणजे थोडा बेस आहे मला, पण अजून मला शिकता येईल ह्यांच्याकडून खूप गोष्टी, है ना. तर आमचे गुण असे खूप असे मॅच होतात, मॅच, है ना.
होणार.
तर वैष्णवी ताई
त्यामुळं आमच्या सुनबाईला आम्ही आमच्यासारखं करून घेणार आणि सगळ्या गोष्टी शिकवणार आहे.
सगळं शिकवणार हो, नक्कीच मी पण शिकणार. ते बघा, हे बघा फुलका खूप छान असा फुलत आहे, सुंदर सुंदर. तर त्यावरती आपण आता तेल टाकणार आहोत. छान अशा त्या लाटा. बघा पोळी भाजीचं केंद्रही होतं ह्यांचं, म्हटल्यावरती काय. मग किती मुलं होती अशी? तर तुम्ही पोळ्या अशा पार्सल द्यायचा?
हो, पार्सल देत होतो पोळ्या.
पार्सल, अच्छा. मग छान अशी पोळी फुगले. असं फुगताना मला ते राहतच नाहीये, असं वाटतं पटकन माझ्या ताटात अशी पाहिजेत. इतकी गोड मस्त क्यूट क्यूट, ते छान वाटतं ना.
घे की लगेच.
असं आपण आता जेवायला घेत आहोत. छान त्यांनी बनवले अथर्व भाऊजींनी, पहिल्यांदाच मी आता त्यांच्या हातचं खाते. तर कसं झालं बाबा.
लिंबू कांदा घे, लिंबू कांदा घे ना बाबा.
त्यासोबतच त्यांनी इथे हां हे बघा लिंबू कांदा आहे दिलाय त्यांनी. त्यासोबत कारल्याची भाजी पण आहे जी माझ्यांना आवडती आहे, पण मी आता खास सासूबाईंनी केले म्हणून मी खाणार आहे. आणि दिसते पण ते छान असे त्याचे चकते आहेत आणि खावंसंच वाटते. तर आपण टेस्ट करूयात कारल्याची भाजी, त्यासोबत फुलका स्पेशल असं पनीर बटर मसाला, पनीर मटर मसाला. त्याच्यानंतर हे जेवतात इथे आता. आणि अथर्व भाऊजी आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतले आता.
सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला या. आणि इकडे मामा जेवतायत.
जेवायला या.
तर चला तुम्ही पण या जेवायला लवकरात लवकर. चला सुरू करूयात.
कशी झाली भाजी?
मस्त. जेवा जेवा.
तुझ्या प्रीतीत झाले खुणी, तुझ्या वाचून न कर्मे मुणी. माझ्या श्वासात तू, माझ्या स्वप्नात तू, तरी का रे सख्या दूर तू. सजना याद ही याद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता होऊ द्यात ना व्हायरल, सासरमधली धमाल व्हायरल. चला तर मग पुन्हा भेटूयात, नवीन धमाल करूयात. तोपर्यंत बाय.